नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. अकलूज बसस्थानकातील रविवारी बसचे नियोजन फेल ठरलेले आहे. अकलूज बसस्थानकातील गोंधळ शिगेला पोचला. आरक्षण असतानाही प्रवाशांना तासनतास प्रतीक्षा करावी लागली. अकलूज तालुका माळशिरस येथील बसस्थानकामध्ये अचानक 20 बसगाड्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या फलटण येथील कार्यक्रमासाठी पाठवण्यात आल्या. त्यामुळे अकलूज बसस्थानकावर अक्षरशः गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. प्रवाशाची प्रचंड गर्दी, बसची कमतरता आणि आरक्षण असतानाही तासनतास प्रतीक्षा करावी लागत असल्याने प्रवासी संतापले होते. बसस्थानकात गाड्यांची उपलब्धता कमी असल्याने कर्मचारी प्रवाशांच्या चौकशामुळे अक्षरशः भंडावून गेले होते. कंडक्टरही त्रस्त झाल्याने प्रवाशांशी उर्मट वागणूक देताना दिसले. शासन आपल्या दारी आणि प्रवासी बोंबमारी अशी टीका देखील यावेळी प्रवाशांनी केली. याबाबत वाहतूक अधिकारी सोनवलकर यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठी अचानक 20 बस फलटणला गेल्याने हा गोंधळ झाला आहे. दिवसात तब्बल 20 फेऱ्या रद्द कराव्या लागल्या. आरक्षण रद्द करणाऱ्याचे पैसे देखील आम्ही परत देत आहोत. काही महिन्यापूर्वीच अकलूज बस स्थानकाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ बसस्थानक हा पुरस्कार मिळालेला होता. तेव्हा स्थानकात स्वच्छतेवर विशेष भर देण्यात आला होता. अनेक दानशूर व्यक्ती व सामाजिक संघटनांनी येथे मदत केली होती. पण पुरस्कार मिळाल्यानंतर बसस्थानकाकडे दुर्लक्ष स्वच्छतेबाबत झाल्याचे इथे दिसून येत आहे. आज स्थानक परिसरात कचऱ्याचे साम्राज्य, गुटखा, पानाचे डाग, नळ नसलेली पाणी व्यवस्था अशा सर्वत्र गलिच्छपणा आहे. स्थानकातील बागेतही कचराकुंडीसारखी अवस्था झालेली आहे. संध्याकाळी स्थानक पूर्णपणे ओस पडते. या ठिकाणी अनेक गैरकृत्य रात्री चालत असतानाचे परिसरामध्ये पाहावयास मिळत आहे. स्थानकाचे काम अनेक महिन्यापासून रखडले आहे. सध्या फक्त एक बाजू वापरत असल्याने वाहक आणि प्रवाशांचे हाल होताना इथं दिसत आहेत. खाजगी वाहतुकीला सध्या इथं चांगले दिवस आलेले आहेत. अकलूज बसस्थानकातून पुणे मुंबई मार्गावरती बससेवेत सततचा दिरंगाईपणा व व्यवस्थापनातील त्रुटीमुळे खाजगी वाहतूक या ठिकाणी बळावली आहे. अकलूज पुणे दरम्यान अंदाजे 20 खाजगी गाड्या असल्याची माहिती इथं मिळालेली आहे. पूर्वी दर 350 रुपये या ठिकाणी तिकीट होते. सध्या दिवाळीची वाहतूक मोठ्या प्रमाणात आहे. प्रतिप्रवासी 500 रुपयेप्रमाणे हा खाजगी वाहतुकीचा दर इथं आपल्याला ऐकावयास मिळाला आहे. ही वाहने थेट बस स्थानकासमोर प्रवाशांना उचलून नेत आहेत. सरकारी बस अस्वच्छ, आवाज करणारे आणि वेग मर्यादित असल्याने प्रवासी खाजगी गाड्यांकडे वळताना दिसत आहेत. अनेक प्रवाशांनी आणि स्थानिक नागरिकांनी पुरस्कार काढून घ्यावा अशी मागणी देखील केलेली आहे. फक्त पुरस्कारापुरतीच स्वच्छता दाखवली, शासनाची दिशाभूल केली असा आरोप प्रवाशांनी केलेला आहे. अकलूज बसस्थानकाचा पुरस्कार शासनाने रद्द करावा अशी जोरदार मागणी या ठिकाणी होत आहे. आणि आज अकलूज बसस्थानक व्यवस्थापन पूर्णपणे कोलमडलेले दिसून आले. प्रवाशांचे होत असलेले हाल थांबवून तातडीने सुधारणा करणे गरजेचे आहे.
मी वाहतूक निरीक्षक सोनवलकर, अकलूज आगार.
ते एवढा गोंधळ कशामुळे चालू आहे बस स्टँडमध्ये?
काल दुपारनंतर अचानक आम्हाला 20 गाड्या फलटणला देण्याचा निरोप आला.
कोणाकडून?
CC म्हणजे डिव्हिजन ऑफिसवरून.
बर.
फलटणला आता 20 गाड्या गेलेल्या आहेत आमच्या सकाळी. त्या गाड्या आल्यानंतर एक 4-5 नंतर सुरळीत होईल सगळं.
कशासाठी कशासाठी गेल्यात गाड्या?
गाड्यांचं शॉर्टेज आहे आता सध्या डेपोत. मुख्यमंत्र्यांचा काही कार्यक्रम आहे फलटणमध्ये.
बर.
कोणी आरक्षण केलं का? बुकिंग केलं का बस?
हां, CC book केलं ते.
बरं.
बर, दुसरी गोष्ट, ह्या लोकांची 9:15ची गाडी आहे का तुमची? अकलूज पुणे 9:15ची गाडी?
आहे की.
हां, 10ची एक आहे.
हो.
बर, 9:15ची गाडी 10च्या 10 वाजता येते. हं?
हं,
आणि त्या गाडीमध्ये 10चे लोक बसल्यानंतर त्या लोकांना खाली उतरवलं जातं, मग ती गाडी रिकामी होती.
हं, हं,
मग 9:15ची गाडीची लोक कुठे गेली? गाडी रिकामीच झालेली असते 9:15च्या टायमिंगच्या गाडीचे. एकाच्या तिकिटावर 9:15, एकाच्या तिकिटावर 10.
हं,
ते वाहतूक कोण कोण कसबे कासबे आहेत ते म्हणतात की 10च्या गाडीत ज्यांची तिकिटावर 10 वाजलेले आहेत, ते 10 लिहिलेले आहेत, तर त्यांनी खाली उतरा, 9:15ची आमची बस आहे.
हं,
त्यानंतर लोक खाली उतरल्यानंतर परत तुमचं काय ते गोंधळ झालेलं तुमच्या लक्षात आला. त्यानंतर तुम्ही 9:15ची बसमधली जे लोक आहेत ते त्याऐवजी तुम्ही 10चे ज्यांचे रिझर्वेशन आहे त्याच्यात बसवा.
हं,
मग तुमच्या दोन्ही गाड्या रिझर्वेशन असताना तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला गाड्या पाठवल्या, मग इथल्या लोकांची सोय काय दोन गाड्यांच्या लोकांची?
हं. आता डेपोत गाडीच अवेलेबल नसल्यामुळं.
मग रिझर्वेशन कसं काय केलं तुम्ही?
हो सर, आम्हाला एक पेपर द्या, पेपर अर्ज करायला.
हां, रिझर्वेशन कसं काय केलं?
नाही नाही, रिझर्वेशन केलेल्या लोकांचं प्रवाशांचं काय करणार आहे? काय केलं तुम्ही?
रिझर्वेशन करायचं नव्हतं साहेब तुम्ही. पण दुसरी गोष्ट, ते कंडक्टर ते ते तिकीट सीट नंबर वाचून दाखवताना किंवा ते काय ते तिकिटाचा नंबर वाचून दाखवताना खाली बसून वाचून दाखवत होते, तर ते मागच्या लोकांना ते आवाज जात नव्हता.
हां. हं, हं,
तर लोक मी स्वतः म्हणलं, बाबा तुम्ही उभा राहून वाचून दाखवा, तर ते मला म्हणले तुम्ही हातात घ्या मी म्हणून तुम्हीच वाचून दाखवा. ही उर्मट भाषा प्रवाशांना कशासाठी?
हं.
नाही नाही, उत्तर द्या की, मान्य का हॅलो, उत्तर द्यावं त्याचं कसं तरी.
आता गाड्या कमतरता असल्यामुळे
हां.
हो,
गाड्या कमी आहेत आपल्याकडे आता.
बरं.
डेपोत गाडी एकही शिल्लक नाही
प्रवाशांची काय
बरं, प्रवाशांचं काय बुकिंग केलेलं आहे?
आता.
आता करतो व्यवस्था, आता काय येईल गाडी असं पाठवतोय गाड्या.
प्रवाशांचं काय? प्रवाशांचं काय? त्या बुकिंग केलेलं, मी सकाळी 9ला बुकिंग केलेलं आहे, माझं काय? प्रवाशांचं काय केलं तुम्ही नियोजन?
बरं, दुसरी गोष्ट, ते वाहतूक परत आम्ही खाली आल्यानंतर प्रवाशांना म्हणतोय कुठली चॅनलवाला बोलवा ना तर गाडी बोलवा.
कोण?
ते कंडक्टर कर्मचारी
कंडक्टर.
हां, इतकं उर्मट भाषा प्रवाशांच्या बाबतीत मुख्यमंत्री महोदय सुद्धा ऐकून घेणार नाहीत.
तुमचे त्या 9:15च्या.
मग प्रवाशांच्या पैशावर जर ते प्रशासन तुमचं चालतंय तर मग तुम्ही अशी उर्मट भाषा का वापरता, हे आमचा प्रश्न आहे. आणि इथल्या प्रवाशांनी आता करायचं काय?
ठीक आहे, कोण उर्मट भाषा बोलते त्या कंडक्टरवर कारवाई करून घेतो, बघतो.
आणि दुसरं की 22 42 आहे ना, 42 सीटच्या आहेत ना गाड्या, मग 43 सीट नंबर कसा दिला एका रिझर्वेशनला 43?
हां,
त्या माणसानं करायचं काय?
कुठं बसायचं?
कुठं बसायचं?
एका प्रवाशाच्या रिझर्वेशनवर 43 नंबर सीट दिलं तर 42 सीट, तर त्या माणसाला कुठं बसायचं?
आणि गाड्या 42, त्या कंडक्टरनं घेतलं नाही ना, त्याने कुठं बसायचं?
कुठं त्याची काय ॲडजस्ट करणार आपण?
त्याच्यावर काय कारवाई करणार हे असल्या चुकाला?
बघतो काय विषय आहे ते. काय आमच्याकडे 43 सीटच्या बी काय गाड्या आहेत, त्या 42 सीटच्या बी काय आहेत.
हां, होईल ना मग. हां
हा, मग ती गाडी 42 सीटची होती.
हां, आता जी डेपोत अवेलेबल गाडी आहे ती गाडी आली.
हां,
आता गाडी डेपो शॉर्टेज असल्यामुळं 43 सीटची गाडी डेपोत अवेलेबल नसेल म्हणून 42 सीटची आली बा.
बरं.
आता डेपोत एकही गाडी शिल्लक नाही.
आणि ते बरं, उर्मट कर्मचाऱ्याविरुद्ध तक्रार करायची असल्यास कोणाकडे करायची?
जसं आता गाड्या येतील तशी सुरळीत वाहतूक सुरू करू. कारण माझ्यापाशी द्या तक्रार, द्या लेखी तक्रार, कारवाई करून घेतो त्याच्यावर.
लेखी तक्रार. ठीक.
कंडक्टरच बोलणं झालं, गाड्या थांबव थांबते त्याच्या ते व्हायचं ते होते.
तुम्ही कुठून आला होता गाडीत?
टेंभुर्णी ते अकलूज.
हां, कुठं थांबवली गाडी त्यांनी?
हां, गाड्या थांबवल्या त्या ह्यापाशी शेवऱ्याच्या फुलल्या साईडला. स्कॅनर झालं ना, म्हणलं थांबले गाडी, म्हणलं थांबव, गाडी तर फुल होती.
हम्म.
हां, गाडीच फुल होती. आणि त्यांना सांगतो बरं का, अण्णा थांबा जरा, स्कॅनर माझ्याकडे हाय, पैसे देतो. पैसे नाही आणला नाही, झोट नाही त्यांचं, आणि असं सुट नाही, लय पब्लिक होतो हो.
हम्म.
बरं बोलू दे बोलू दे, मी पण गपचीप बसलो. पुन्हा ते हे केलं तर बोलू होतं नाही.
नाही नाही, काय झालंय सांगा की,
2 मिनिटं थांबा,
काय झालंय सांगा.
2 मिनिटं थांबा. सगळ्यांना माहीत आहे. इथं बसून बसून त्या खुर्चीवर बसून माझं हे झालं, हिटनं जे इथं दुखायला लागलंय, हिटनं वरती गेलो इथं आता दवाखान्यात सगळे कागदपत्र तुम्हाला देतो, तिथले कागदपत्र करून म्हणलं आता जरा घरनं जाऊन यावं म्हणून आलो होतो. सोलापूरवरनं टेंभुर्णीला आलो, गाडीची वाट बघत बसलो, तिकीटं काढले. फक्त एवढंच की सुट्ट पैसे नव्हतं, 500ची नोट होती माझ्याकडं. तर ते बघणारा पण आहे, ते सगळ्यांनाच माहीत आहे. तुम्हाला नंबर पण सांगतो 500ची नोटात माझा काय ते. हां, आता मी जेव्हा नोट घेतो ना आणि देतो ना त्या टायमाला खिशात ठेवतो, तेव्हा मी नंबर बघत.